नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचं रणधुमाळी चालू आहे, म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. ज्या काही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या त्या मोजक्याच झाल्या होत्या, कारण की सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भामध्ये एक रिट पिटिशन किंवा प्रकरण पेंडिंग आहे की ज्यामुळे ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर ज्या ठिकाणी आरक्षण गेलेले त्या ठिकाणच्या निवडणुका स्थगित करण्यात आलेल्या आहे आणि त्याची परवानगी घेण्यासाठी सध्या सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाच्या मार्फत याचिका सुद्धा दाखल करण्यात आलेली, परंतु त्याची हिअरिंग प्रत्येक तारखेला वाढत आहे. अजूनही त्या निवडणुकीच्या संदर्भात कुठलंही नियोजन आलं नाहीये. मागच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते, परंतु काही ठिकाणी पन्नास टक्केचे आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या नंतर कुणीतरी याचिका दाखल केली की या ठिकाणी पन्नास टक्केची मर्यादा ओलांडलेली, त्याच्यामुळं त्या ठिकाणच्या निवडणुका स्थगित कराव्या लागल्यात निवडणूक आयोगाला. आता सध्या ते प्रकरण पेंडिंग आहे. अशातच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं अजून घोळ मिटत नाहीये. याच दरम्यान महाराष्ट्र राज्यामधील जवळपास सगळ्यात मोठा जो काही ग्रामपंचायतचा टप्पा असतो, जो म्हणजे हा जो टप्पा आहे ग्रामपंचायतचा, जो की आता जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या काळामध्ये ज्या ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपणार आहे अशा जवळपास चौदा हजार दोनशे सदोतीस ग्रामपंचायती आहे आणि या ग्रामपंचायतीचा आता कार्यकाळ जवळपास संपलेला आहे, म्हणजे जवळपास संपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता निवडणूक आयोगाकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचा घोळ निपटलेला नाहीये. अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोग सध्या ग्रामपंचायतच्या निवडणुका घेऊ शकत नाहीये अशा परिस्थितीमध्ये. त्यामुळं शासनानं काय केलेलं आहे, आता या निवडणुका जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या निवडणुकांच्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये सरपंचाचं पद रिक्त झाल्याच्या नंतर किंवा कार्यकाळ संपल्याच्या नंतर जो काही प्रशासक नेमायची प्रक्रिया असते ती प्रक्रिया आता शासनाने सुरू केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये शासनानं परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे. बघा, अपर सचिव यांनी या संदर्भात परिपत्रक काढलेलं आहे की ह्या जेवढ्या काही ग्रामपंचायती यांचा कार्यकाळ संपणार आहे त्या ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये प्रशासक नेमण्याची प्रक्रिया सुरू करण्यात यावी आणि कायदेशीररित्या प्रशासक नेमावा. आता बघा, प्रशासक नेमायची प्रक्रिया जी आहे, मागे जे काही कोरोना आला होता, कोरोना काळामध्ये अशा पद्धतीचा, कारण की कोरोनामध्ये निवडणूक घेणं शक्य नव्हतं, त्या काळामध्ये अशा पद्धतीनं कार्यकाळ लांबल्यामुळं आणि कायदेशीररित्या कसं असतं, सहा महिन्याच्या आतमध्ये कुठलीही निवडणूक घ्यावा लागत असती, परंतु ती घेता न आल्यामुळं कोरोना काळामुळं एक संकट होतं देशावरती, त्याच्यामुळं निवडणुका घेण्यात आल्या नव्हत्या आणि त्या काळामध्ये प्रशासक ही एक संकल्पना आली आणि प्रशासक नेमण्याची पद्धत पडली. त्याच्या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं होतं प्रशासकचं. आणि प्रशासक कोण असला पाहिजे, प्रशासक कोणाला नेमता येतं, प्रशासक हा खाजगी व्यक्ती म्हणून नेमता येतो का आणि प्रशासक कोण असला पाहिजे, या सगळ्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये विविध वेगवेगळ्या प्रकारच्या रिट याचिका, जनहित याचिका याची सुनावणी होऊन शेवटी सुप्रीम कोर्टाने काय केलं होतं, त्या संदर्भात परवानगी दिली होती प्रशासक म्हणून नेमण्याची. आणि त्याच संदर्भामध्ये हे जे परिपत्रक काढलेले त्या संदर्भामध्ये ह्या परिपत्रकामध्ये त्या पी I चा किंवा जनहित याचिकेचा उल्लेख करण्यात आलेला आहे. हे जे परिपत्रक काढलेलं आहे बघा, अवर सचिव यांनी काढलेलं आहे या संदर्भात प्रशासक नेमण्यासंदर्भात. आता याच्यामध्ये काय थोडक्यामध्ये मी तुम्हाला वाचून दाखवतो बघा. तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस चं परिपत्रक आहे. याच्यामध्ये सगळ्या विभागीय आयुक्त, सर्व जिल्हा अधिकारी आणि सगळे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सर्व जिल्हा परिषदचे. त्याच्यानंतर बघा विषय आहे माहे दोन हजार जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस मध्ये मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्याबाबत असा याच्यामध्ये विषय दिलेला आहे. आणि याच्यामध्ये संदर्भ जो की मी तुम्हाला आता जी काही रिट याचिका सांगितली होती दोन हजार वीस मध्ये कोरोना काळामधली, त्या संदर्भात संदर्भामध्ये दिलेलं आहे उच्च न्यायालय आणि मुंबई येथील जनहित याचिका क्रमांक, हेच प्रकरण सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलेलं होतं. त्याच ह्या कोर्टाच्या जनहित याचिकेच्या याच्यामध्ये जे काही डायरेक्शन दिलेलं आहे त्या डायरेक्शन नुसार या ठिकाणी प्रशासक नेमण्याची प्रक्रिया करण्यात यावी अशा पद्धतीने दिलेलं आहे. आता याच्यामध्ये खाली काय दिलेलं आहे, मुंबई उच्च न्यायालय यांनी संदर्भाधीन जनहित याचिकेमध्ये सुनावणी अंती पारित केलेला दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी आदेशात नमूद केलेल्या मुदत संपलेल्या तथा मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नियुक्तीबाबत अनुमती दिलेली आहे. म्हणजे ह्या जी जनहित याचिकेमध्ये सुद्धा प्रशासक नेमण्याची परवानगी दिलेली आहे. त्याच्या खाली बघा, उच्च न्यायालयाने सदर आदेश विचारात घेऊन माहे जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या व नवनिर्मित ग्रामपंचायतीवर नियमानुसार निवडणूक होऊन ग्रामपंचायत अस्तित्वात येईपर्यंत नियमानुसार प्रशासक नियुक्तीबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. तसेच सदरहून कार्यवाही करताना मान्य उच्च न्यायालयाचा अवमान होणार नाही याची, याची योग्य ती दक्षता घेण्यात यावी. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की ह्या याचिकेमध्ये जे डायरेक्शन दिलेले आहे त्याच्या पद्धतीनेच प्रशासक तुम्हाला नेमता येईल. मग आता प्रशासक नेमण्याची प्रक्रिया काय दिलेली आहे की विशिष्ट चार पाच क्षेत्र दिलेले आहे. हायकोर्टनं सांगितलेले की ह्या पाच क्षेत्रातून, उदाहरणार्थ कृषी असेल, शैक्षणिक असेल, पंचायत असेल, हे जे काही शासनाचे अधिकारी हे विभाग आहे, ह्या विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांपैकीच एक प्रशासक म्हणून तुम्हाला नेमता येईल अशा पद्धतीची त्या जनहित याचिकेमध्ये डायरेक्शन दिलेले आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये सगळ्यात एक महत्वाचा विषय सांगितलेला आहे की खाजगी व्यक्ती, कुठल्याही खाजगी व्यक्तीला किंवा सरपंचाला प्रशासक म्हणून नेमता येणार नाही. त्याच्यामुळे एकदा सरपंचाचा कार्यकाळ संपल्याच्या नंतर त्याला परत प्रशासक म्हणून त्याला नेमणूक भेटू शकत नाही, अशा पद्धती सुद्धा याच्यामध्ये डायरेक्शन दिलेली आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय दिलेली बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, जो काही ग्रामपंचायतचा सरप सॉरी ग्रामसेवक असतो, ग्रामसेवकचा सगळ्यात पहिले विचार अगोदर प्रशासक म्हणून करण्यासाठी सुद्धा हायकोर्टनं ह्या रिट याचिकेमध्ये किंवा सॉरी पी I L मध्ये सांगितलेले. म्हणजे थोडक्यामध्ये जर तुमच्या ग्रामपंचायतचा प्रशासक लागला तर पहिला प्रेफरन्स हा जो राहणार आहे तो ग्रामसेवक राहणार आहे. किंवा जर अशा परिस्थितीमध्ये एखाद्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक नसेल किंवा एखाद्या ग्रामसेवककडे अतिरिक्त कारभार दिलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये बाकीचे जे काही क्षेत्र दिलेले, मग ते कृषी विभाग असेल, शैक्षणिक असेल किंवा इतर जे काही पंचायत विभाग असेल, याच्यापैकीच सरकारी अधिकारी यांचीच नेमणूक प्रशासक म्हणून करता येईल अशा पद्धतीचे डायरेक्शन घ्या याच्यामध्ये दिलेले आणि त्याच पद्धतीनं न्यायालयाचा आदेशाचा अवमान होणार नाही अशा पद्धतीनं प्रशासकाची नेमणूक करण्यात यावी हे या पत्रामध्ये सांगितलेले. आता बघा, प्रशासक लागल्याच्या नंतर गावचं काय नुकसान आहे? बघा, जर निवडणुका झाल्या असत्या आणि सरपंच जर त्या ठिकाणी आला असता तर सरपंचाला फुल स्ट्रेंथ म्हणजे जे काही कामं करायचे ते कामं करण्याचा अधिकार मिळतो आणि गावच्या विकासामध्ये तेवढाच हातभार लागतो, जेणेकरून त्याला इकडं तिकडं हात पसरायची गरज पडत नाही, कारण की त्याला जो निधी असतो तो त्या ठिकाणी खर्च करू शकतो, ती बॉडी खर्च करू शकते. परंतु जेव्हाही प्रशासक लागतो, प्रशासक लागल्याच्या नंतर एक निधी खर्चावरती लिमिटेशन येतं आणि प्रशासक जो असतो तो असतो शासकीय नोकर. आता शासकीय नोकराला तुमच्या गावच्या विकासाहून काही घेणं देणं नसतं, तो फक्त तुमच्या गावामध्ये प्रशासक म्हणून जोपर्यंत काम करणार आहे, सहा महिने असेल, एक वर्ष असेल, तोपर्यंत तो फक्त विशिष्ट गोष्टीवरच तुमचा खर्च करेल. उदाहरणार्थ गावासाठी आवश्यक गोष्टी काय लागतात, एकतर पाणी लागतं, मग तो काय करेल, पाणी पुरवठा या खात्याच्या हद्दीपर्यंतच विचार करेल की आपल्याला गावासाठी आवश्यक अत्यावश्यक गोष्टीवरतीच फक्त खर्च करतो, बाकीच्या जे काही मोठे मोठे काम असते त्या फंद्यामध्ये पडत नाही किंवा ते काम होत नाही. याच्यामुळे काय होतं, गावचा विकास होण्यास एक बाधा येते. त्याच्यामुळं प्रशासक हा जर जेवढा जास्त काळ तुमच्या ग्रामपंचायतीचा प्रशासक राहील तेवढी हानी तुमच्या ग्रामपंचायतची आणि गावची होते, कारण की विकासाला एक खंडन पडतं, त्या ठिकाणी विकास थांबून जातो. त्याचमुळं ह्या काही जे काही ग्रामपंचायती आता सहा महिन्याच्या निवडणुका लांबणार आहे, ह्या जे काही चौदा हजार दोनशे सदोतीस ग्रामपंचायतीचा टप्पा आहे, याच्यामध्ये जवळपास सहा महिने तरी कमीत कमी ग्रामपंचायती इलेक्शन होत नाही, कारण की आता सुप्रीम कोर्टानं परवानगी दिली तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील, उर्वरित ज्या काही बावीस जिल्हा परिषद आणि बाकीचे जे काही पंचायत समिती राहिले त्याचं निवडणूक होईल. त्याच्यानंतर वार्ड रचना, गट रचना, आरक्षण सोडत, मला वाटतं आरक्षण सोडत सरपंचाची झालेली, परंतु सदस्याचे आरक्षण सोडत ह्या बऱ्याचशा गोष्टी राहत्या. साधारण कमीत कमी याला तीन ते चार महिन्याचा कालावधी लागतो, वार्ड रचना करावं लागते, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागत्या. म्हणजे कमीत कमी आपल्या राज्यभरामधील जो काही सगळ्यात मोठा ग्रामपंचायत इलेक्शनचा टप्पा आहे तो कमीत कमी सहा महिने लांबलेला आहे. याच्यामुळे दुसरा तोटा असा आहे की ज्या लोकांना उभं राहायचंय इलेक्शनला ग्रामपंचायतच्या, जे काही गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले लोक आहे, ह्या लोकांना आता काही काळ वाट बघावं लागणार आहे आणि अजून लोकांसोबत चांगल्या पद्धतीने कसं वागता येईल या पद्धतीने त्यांना विचार करावा लागणार आहे. जर इलेक्शन लवकर झाले असतील तर गावचंही भलं झालं असतं आणि या लोकांचंही भलं झालं असतं. अशा पद्धतीनं हा जो काही टप्पा आहे, आता ग्रामपंचायतच्या इलेक्शनला एक स्थगिती आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, जोपर्यंत निवडणूक आयोग निवडणुका डिक्लेअर करत नाही तोपर्यंत. आता लवकरच आपल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून नेमण्यात येणार आहे आणि प्रशासक आला म्हणजे गावचा सगळा कारभार हा तुमच्या कोणाच्याच हातात राहत नाही, तो त्या अधिकाऱ्यांच्या आणि एक केंद्रीय सत्ता अशा पद्धतीने चालला जातो. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवरती फॉलो करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.